आज आलेल्या या पुरामुळे स्मशानभूमी येथील पुलावरून पाणी जाण्यास सुरुवात झालेली आहे, हे आपण या ठिकाणी पाहू शकता. आणि आणखी थोडंसं पाणी वरती आलं की या ठिकाणी खचून हा दरवर्षीप्रमाणे पूल दोन्ही बाजूने वाहून जाणार आहे.
तरी पण गेलं का
आणि
बोर्ड बोर्ड स्मशानभूमीचा.
आणि इकडे स्मशानभूमीकडे पहा, बोर्ड बाकडी सर्व वाहून चाललेलं आहे.
तिथपर्यंत पाणी आलेलं आहे.